नमस्कार मित्रांनो, उत्तेजित महिला पुरुषांना समोरून हे इशारे नक्कीच करतात. तसं तर स्त्रीचं मन समजून घेणं खूप कठीण कार्य आहे, पण काही इशारे असे आहेत ज्यामुळे तुम्ही समजू शकता की स्त्रीच्या मनात काय सुरू आहे. मित्रांनो, खूप कठीण कार्य आहे, पण असे काही इशारे आहेत जे स्त्रीचं मन ओळखू शकता तुम्ही, तिच्या मनात काय सुरू आहे, तर हे नक्कीच तुम्हाला यशस्वी करतील. तर मित्रांनो, स्त्री तुम्हाला पाहून तिचे केस किंवा मानेला हात लावत असेल तर नक्कीच ती तुमच्यावर हावी होणार आहे. जर तुम्हाला असे काही दिसलं तर तुम्ही तिच्याशी प्रेमाने वागा आणि त्यावेळी हेच बरोबर असेल. तर मित्रांनो बघा, जर स्त्री तुमच्या छातीला हात लावत असेल किंवा छातीवर हात ठेवत असेल तर ती हळूहळू तुम्हाला पुढे येण्याचा संकेत देत आहे. जर स्त्री तुमच्या डोळ्यात डोळे घालून बघत असेल, बोलत असेल तर तर समजून जा की ती तुम्हाला तिच्याकडे येण्याचं निमंत्रण देत आहे. तुम्ही हळूहळू पुढे सरकू शकता किंवा हळूहळू एक पाऊल तिच्याकडे जाऊ शकता. मित्रांनो, तुम्हाला काही ना काही नक्कीच बोलेल. जर स्त्री तिच्या पायाकडे बघत असेल तर तुम्ही समजून जा की ती काही ना काही कल्पना नक्कीच करत आहे. तर मित्रांनो बघा, बऱ्याच वेळा असं होतं की ती तिलाही वाटत असतं की तुम्ही तिचा साथ द्यावा. जर स्त्री उत्तेजित होते तेव्हा त्या क्षणाला काही लक्षणं नक्कीच दिसतात, जसं की ते पुरुषांनी समजून घ्यावे. स्त्री मूडमध्ये आहे, उत्तेजित महिला उत्तेजित असते, ते काही लक्षणं आपण पुढे पाहणार आहोत. जेव्हा महिला उत्तेजित असते तेव्हा ती तिचं शरीर शरीराला स्वतः इकडं तिकडं टच करत असते. पुरुषांना पाहून जर स्त्री तिच्या शरीराला स्वतःहून इकडं तिकडं कुठे टच करत असेल आणि जर असं सारखं सारखं करत असेल तर समोरून हा एक इशारा आहे आणि ती करण्याच्या मूडमध्ये आहे हे समजू शकता. मित्रांनो, जर एखादी महिला लगातार तुमच्या डोळ्यात डोळे घालून बघते, जर बोलत असेल तर समजून जा की ती तुम्हाला पसंत करते आणि महिला तिच्या डोळ्यांनी हे इशारे देत असते आणि ते भरपूर काही बोलत असतात. फक्त हे तुम्हाला समजून घेणं गरजेचं असतं. जर स्त्री तुमच्या नजरेला नजर मिळवून एका विशिष्ट अंदाजात तिची नजर खाली झुकवत असेल तर समजून जा की स्त्री तुम्हाला ग्रीन सिग्नल देत आहे. जर एखादी महिला तुमच्या जवळ सारखी सारखी येत असेल, तुम्हाला तुमच्या शरीराला सारखं टच करत असेल तर समजून जा की ती उत्तेजित होत आहे आणि ती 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 करण्याच्या मूडमध्ये आहे, मग ती तुमची पत्नी असली तरीही. कारण बऱ्याच वेळा असं होतं की पत्नीही देखील अशा काही गोष्टी बोलून दाखवत नाही, पण अशी जर हरकत करत असेल तर समजून जा की ती मूडमध्ये आहे. जर महिला सारखं सारखं तिच्या ओठांना चावत असेल आणि दाताखाली ती स्वतः घेत असेल आणि लाजत असेल तर समजून जा हा पण एक इशारा आहे की ती मूडमध्ये आहे. हार्मोनचा स्राव होत असतो स्त्रीच्या शरीरामध्ये, त्यामुळे स्त्री उत्तेजित होत असते आणि करण्याच्या इच्छा तिला होत असतात. पण बऱ्याच वेळा महिला पिरियड्सच्या वेळी पण त्यांना संबंध ठेवण्याची इच्छा होत असते आणि हे सगळे स्त्रीच्या उत्तेजित होण्याचे लक्षणं आहेत. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.